नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. बघा, आज 4 ऑगस्ट 2025, ज्या पद्धतीने मी मागचा जो व्हिडिओ दिला होता त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की जो प्रशांत पूर्व भूमध्य रेखीय प्रशांत महासागर ज्या त्यामध्ये जो सुनामी आणि भूकंप झाला जपान आणि रशियाच्या कामचटका बेटाजवळ, तर त्याचा परिणाम काही भारतीय मान्सूनवर होऊ शकतो का, त्या संदर्भात व्हिडिओ दिलाय, तो अभ्यासाकरता पाहून घ्या. तर बघा, अनेक रिसर्चर्स लोकांनी त्याच्यावरती शोध प्रबंध देखील लिहिलेले आहेत की जो काही भारतामध्ये इंडियन सबकॉन्टिनेंटल मध्ये जो काही मान्सून असतो, टू टाईप क्लायमेट म्हणतो आपण त्याला, नैऋत्य मोसमी आणि ईशान्य मोसमी, तर त्याच्यावर काही परिणाम होतो का? आता सुनामी लाटा येण्याकरता अनेक गोष्टी असतात. सुनामी लाटा काय येतात? जर पृथ्वीच्या आत ज्या काही टेक्टोनिक प्लेट्स आहे त्यांची एकमेकाला टक्कर झाली तर सुनामी लाटा येतात, किंवा ज्वालामुखीच्या ज्या केंद्राजवळ जर इंटर पाणी जर गेलं तर त्याच्यामध्ये जोरदार त्या ठिकाणी फ्लो बाहेर फेकतो आणि त्या ठिकाणी सुनामी लाटा येतात किंवा भूकंप होतात. तर बघा मित्रांनो, दुसरा एक भाग, जर एखादा ॲस्टेरॉइड, जसं लोणार सरोवर तयार झालं होतं, ॲस्टेरॉइड जर समुद्रात पडला तर त्या ठिकाणी लाटा उसळतात, किंवा हायड्रोजन बॉम्बची चाचणी केली एखाद्या देशाने तर त्या ठिकाणी सुनामी येऊ शकते. आपण हे जी सुनामी आली तर टेक्टोनिक प्लेट्स एकमेकावर आदळल्यामुळे आलेली होती, तर त्या संदर्भात तो व्हिडिओ त्या ठिकाणी दिलेला होता, तर तो पाहून घ्या. आणि काही लोकांनी टू टाईप क्लायमेट जे आहे त्या संदर्भात एक कमेंट केली होती की तुम्ही ईशान्य मोसमी पाऊस सांगतात, तर त्यांच्याकरता आपल्याकडे भारतात दोन प्रकारचा त्या ठिकाणी मान्सून त्या ठिकाणी असतं. तर बघा मित्रांनो, भारताच्या आसपास, भारताच्या हिंदी महासागरामध्ये इथे विषुववृत्त गेलेलं आहे. हे विषुववृत्त इक्वेटर म्हणतात त्याला. तर ह्या विषुववृत्ताच्या आसपास सतत व्यापारी वारे वर्षभर वाहत असतात. ते जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, ते मात्र 7 जूनला वरती सरकतात हिमालयाकडे, तेव्हा भारतात पाऊस येत असतो. हा बेल्ट वरती सरकतो फक्त, आणि तो 25 सप्टेंबर नंतर मान्सून रिटर्न झाला की तो पुन्हा त्या ठिकाणी खाली येतो. मेट्रोलॉजीच्या भाषेमध्ये त्याला म्हणतात की intratropical convergence zone is a belt of low pressure near the equator where trade winds from the northern and southern hemisphere converge, म्हणजे उष्णकटिबंधीय जल अभिसरण क्षेत्र त्या भागाला म्हणतात. जी ITCZ वरती सरकते, मी मागच्या इमेजमध्ये तुम्हाला दाखवलं, त्याला नैऋत्य मोसमी पाऊस म्हणतात किंवा साऊथ वेस्ट मान्सून, म्हणजे भारताच्या नैऋत्य दिशेने जो पाऊस येतो, पूर्व आणि दक्षिण दिशेला जो नैऋत्य दिशा आहे त्या बाजूने पाऊस येतो, म्हणून त्याला नैऋत्य मोसमी पाऊस म्हणतात, साऊथ वेस्ट मान्सून म्हणतात. हा पाऊस साधारणपणे जून ते जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, 25 सप्टेंबर पर्यंत असतो आणि 25 सप्टेंबर नंतर प्रेशर बेल्ट हिमालयाचे कमी होतात आणि तो मान्सून पुन्हा एकदा त्या ठिकाणी माघारी सरकतो, त्याला ईशान्य मोसमी पाऊस त्या ठिकाणी म्हणतात.
त्या ईशान्य मोसमी पाऊस बघा, ते ह्या ठिकाणाहून 25 साधारणपणे ह्या भागातून 25 सप्टेंबरला तो रिटर्न माघारीची सुरुवात होते. 25 सप्टेंबर ते 22 ऑक्टोबर पर्यंत देखील मान्सून त्या ठिकाणी रिटर्न मान्सूनची प्रोसेस चालते. जर या ठिकाणी एखादं लो प्रेशर तयार झालं तर मात्र मान्सून हा उशिरा देखील होत असतो आणि जर लवकर झाला तर तो साधारणपणे 30 सप्टेंबर पर्यंत किंवा 5 ऑक्टोबर पर्यंत रिटर्न होतो. परंतु कधी कधी तर दिवाळीपर्यंत देखील रिटर्न मान्सूनची प्रोसेस त्या ठिकाणी चाललेली आहे. याला नॉर्थ ईस्ट मान्सून म्हणताय, म्हणजे ईशान्य, भारताच्या ईशान्य दिशेकडून हा एकदा रिटर्न होतो. तर तो नंतर तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि केरळ ह्या राज्यांमध्ये 3 महिने असतो, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. इकडे पावसाळा तेव्हा सुरू होतो, अन्यथा पाऊस हा वरच्या बाजूला असतो. हा 3 महिने इथे रेंगाळतो आणि नंतर ही रेषा परत एकदा खाली सरकते, ती विषुववृत्तावर परत वर्षभर वाहत असते, परत पुढच्या 7 जूनलाच आपल्याकडे त्या ठिकाणी येत असते. म्हणून कॉमेंट करणाऱ्यांनी समजून घ्या, 2 टाईप क्लायमेट असतो आपल्याकडे, नैऋत्य मोसमी पाऊस आणि ईशान्य मोसमी पाऊस. साऊथ वेस्ट मान्सून आणि नॉर्थ ईस्ट मान्सून, दोन प्रकारचे मान्सून त्या ठिकाणी असतात. आता हवामानाचा अंदाज त्या ठिकाणी समजून घेऊया. मागील 24 तासामध्ये साधारणपणे बघा, मागील 24 तासामध्ये फक्त कोकणाच्या भागामध्ये या ठिकाणी पाऊस रिमझिम स्वरूपाचा त्या ठिकाणी चालू होता. नंतर ह्या ठिकाणी थोडाफार विदर्भाच्या अकोला, अमरावती ह्या भागामध्ये थोडाफार पाऊस, म्हणजे काही विशेष असा पाऊस कोणत्याच भागात दिसला नाही. अंशतः तुरळक ठिकाणी पाऊस काल झाला. बघा, ह्या वर्षी आपल्याकडे मान्सून वीक आहे. मी पहिल्यापासून सांगतो, मान्सून वीक असल्यामुळे बाष्प कमी येतं, त्यामुळे आपण सर्व एखाद्या सिस्टमवरच अवलंबून आहोत. सिस्टम येईल तेव्हा पाऊस येईल अशी परिस्थिती आपली आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी सिस्टम तयार होतात. बघा, तर इथे ज्या सिस्टम तयार होतात, इथे सिस्टम तयार होतात आणि तो पाऊस आपल्याला येतो, किंवा अरबी समुद्रातून आता जी सिस्टम येणार आहे. तर याचं कारण असं की न्यूट्रल कंडिशन आहे. इंडियन ओशन डायपोल जो आहे तो -0.44 अंश सेल्सिअस, म्हणजे दोन्ही बाजूचं तापमान जवळपास हे सारखं असल्यामुळे त्याला न्यूट्रल कंडिशन म्हटली जाते. त्यामुळे आपल्याकडे वीक मान्सून आहे. सिस्टमच्या याच्यावरती आपण अवलंबून आहोत, पण आतापर्यंत दैवयोगाने चांगल्या सिस्टम आल्या आणि चांगला पाऊस झाला, पण अजून काही भागात पाऊस हा कमी आहे. साधारणपणे 17 ऑगस्ट पर्यंत जर आपण बघितलं या ठिकाणी तर बघा, 17 ऑगस्ट पर्यंत अशा प्रकारे भारताच्या आसपासच्या ज्या काही सिस्टम आहे या ठिकाणी बनणार. तर अरबी समुद्रातून पुढच्या 8, 9, 10 तारखेला अरबी समुद्रातून पाऊस थोडासा वाढताना दिसतोय दक्षिण महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर एकदा परत बंगालच्या उपसागरात ज्या सिस्टम बनणार, या सिस्टम साधारणपणे महाराष्ट्रात पाऊस त्या ठिकाणी देणार आहे. तर साधारणपणे हा व्हिडिओ मी त्याकरताच त्या ठिकाणी टाकला होता, तर तो फक्त एक अंदाज येण्याकरता हा व्हिडिओ त्या ठिकाणी आहे.
बघा, त्यानंतर भारतात ज्या काही सिस्टम इथून पुढे आपल्या महाराष्ट्रात येणार, तर साधारणपणे 4 ऑगस्ट, आज 4 ऑगस्ट पासून या ठिकाणी एक लो प्रेशर एरिया दिसतो. तर 5 ऑगस्ट, 6, 7, 8, 9 आणि 10 ऑगस्ट तो असा ह्या दिशेला जाणार. तेव्हा आपल्याकडे मात्र बघा 8 ते 9 मी ज्या रेषा ड्रॉइंग केलंय, 8 तारखेपासून साधारणपणे महाराष्ट्राच्या दक्षिण भागेपासूनच त्या ठिकाणी पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या वाढत जाणार त्या ठिकाणी आहे आणि मान्सून जे काही ऍक्सेस ट्रफ ऑफ मान्सून ती ह्या ठिकाणी सक्रिय राहणार आहे. त्यानंतर दुसरी एक सिस्टम ही 11 ऑक्टोबरला ह्या ठिकाणी लो प्रेशर एरिया बनतो. तुम्ही एखाद्या ऍपवरती मॉडेलवरती बघू शकता की 11 ऑक्टोबरला बनते ती 16 ते 20 दरम्यान महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस देणार त्या ठिकाणी आहे. तर त्याची लो प्रेशर एरिया मी ड्रॉइंग केलाय, मध्य महाराष्ट्रामधून त्याचा फ्लो दिसतो. विदर्भ मराठवाड्याच्या भागात देखील त्यावेळेस पाऊस चांगला होऊ शकतो त्या ठिकाणी. तर बघा, बंगालच्या उपसागरामध्ये बनणारी ही जी सिस्टम आहे सध्या तुम्हाला इथे या ठिकाणी चक्राकार वारे या ठिकाणी फिरताना दिसते. तर 12 ते 19 ऑगस्टच्या दरम्यान ती मध्य महाराष्ट्रातून जाते. त्या काळामध्ये साधारणपणे 12 ते 19 ऑगस्ट या दरम्यान पावसाची शक्यता ही त्या ठिकाणी आहे. बघा मित्रांनो, साधारणपणे दोन सिस्टीम या आपल्याकडे बनताना दिसत आहे. तर एक अरबी समुद्रातून येते, त्यावेळेस मात्र सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, रत्नागिरी ह्या भागामध्ये साधारणपणे पाऊस हा 8 तारखेपासून थोडासा वाढताना त्या ठिकाणी दिसतो. 8, 9 आणि 10 वरील भागात सरकतो. नंतर तो 8, 9, 10 संपूर्ण विदर्भाला कव्हरेज त्या ठिकाणी करतो. नंतर हळूहळू उत्तर महाराष्ट्राकडे शेवटी सरकतो अगदी. त्यावेळेस कोकणाच्या भागामध्ये मात्र पाऊस सुरू होईल. आता अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरला थोडासा उशिरा त्या ठिकाणी येईल तो. नाशिक आणि ह्या भागात एकाच वेळेस तो पाऊस त्या ठिकाणी दिसतो. मात्र दोन बेल्ट आहे, एक पाऊस हा 8, 9 आणि 10 तारखेला ह्या भागातून वाढताना दिसतो. नंतर थोडासा गॅप दिला 11, 12ला. नंतर 13, 14 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या दिसतात. नाशिकमध्ये साधारणपणे पावसाची शक्यता ही 8 तारखेला होणार काय आता संपूर्ण राज्यामध्येच पुढील 8 दिवसामध्ये तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढ होताना दिसते. मागील 3 दिवसापासूनच तापमानात मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. जवळपास 4 अंश सेल्सिअसने मराठवाडा आणि विदर्भाच्या भागात वाढ झाली आहे. तापमान जरी वाढलं तरी परंतु सिस्टम आपल्यापासून दूर आहे. जेव्हा सिस्टम जवळ येईल तेव्हा बाष्पाचं कलेक्शन हे वाढतं आणि बाष्प आल्यानंतर टेम्परेचर, स्थानिक टेम्परेचर म्हणजे तापमान वाढलेलं प्लस हे बाष्प, त्यामुळे ठिकठिकाणी वळीव पाणी सुरू होतील हे 8 तारखेला. त्यानंतर ते हळूहळू वाढत जातील. साधारणपणे आज अशी परिस्थिती झाली आहे की बऱ्याच भागामध्ये पाऊस कमी आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये देखील आपण मॅपवरून पाहून घेऊया की त्या भागात बऱ्याच भागामध्ये पाऊस त्या ठिकाणी कमी आहे.
तसं जर पाहिलं, मी पहिल्यांदाच बोललो होतो की वीक मान्सून असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी खूपच पाऊस झाला, पण बऱ्याच ठिकाणी अजून पाऊस कमी आहे. जर अहिल्यानगरचा विचार करायचा झाला तर पाथर्डी, शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, राहुरी, अहमदनगर, श्रीगोंदा, पारण या भागात बराचसा पाऊस कमी आहे. आजही त्या ठिकाणी पिकांची अवस्था अतिशय त्या ठिकाणी वाईट आहे. फक्त अकोले, संगमनेर या भागात पहिला पाऊस झाला, राहुरीच्या भागात झाला होता. मात्र सध्या अहिल्यानगरच्या भागामध्ये मोठ्या पावसाची त्या ठिकाणी शक्यता सध्या जरी कमी दिसली, मात्र 12 तारखेनंतर अहिल्यानगर भागात पिकांना उपयुक्त असा चांगला पाऊस त्या ठिकाणी होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रातच चांगला पाऊस होईल. नाशिक जिल्ह्यात देखील चांगला पाऊस हा 11-12 तारखेनंतरच दिसतो. 8 तारखेपासून स्थानिक वातावरण राज्यामध्ये तयार व्हायला सुरुवात होईल. राज्याच्या सगळ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस हा 8 तारखेपासून ते 19 ऑगस्ट पर्यंत चांगल्या पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि हवामान साक्षरता अभियानामध्ये आपल्या जे काही व्हिडिओ बनवतो तो त्याचा उद्देशच हा असतो की हवामान शेतकरी हवामान साक्षर व्हावा, हा त्या ठिकाणी उद्देश आहे. म्हणून हा व्हिडिओ जर आवडला तर सगळ्यांनी त्या ठिकाणी शेअर करा, लाईक देखील करा आणि सबस्क्राईब देखील करा चॅनलला. कारण सबस्क्राईब केलं तर त्या ठिकाणी जेव्हा सबस्क्राईब कराल तर आमचे सबस्क्रायबर जेव्हा वाढते तर शेतीचं काम करून त्या ठिकाणी आम्हाला उत्साह वाढतो की सबस्क्राईब वाढल्यानंतर लोक आपल्याला जास्त फॉलो करतात. त्याच्यामुळे आम्ही अजून अभ्यास करून चांगला व्हिडिओ त्या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न करतो आणि तो त्या ठिकाणी शेअर करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.